प्रश्न मला आहे, दोन प्रश्न आहेत माझे.
आहे अजून.
एक प्रश्न मला म्हणजे आम्ही डिस्कस करताना आम्ही त्याच्याबद्दलही चर्चा केली होती की दिल्लीमध्ये जेव्हा किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला जातो तेव्हा दोन आडनावं प्रकर्षाने येतात, ठाकरे आणि पवार. सध्याच्या परिस्थितीमध्ये या दोन्ही आडनावांचा ब्रँड जो आहे तो संपवण्याचा प्रयत्न चाललाय का त्याच्यासाठी काही हे राजकारण वळतं?
संपवण्याचा प्रयत्न चाललाय ह्याच्यामध्ये काही वादच नाही निश्चित,
दोन्ही आडनावं पवार आणि ठाकरे,
पण तो संपणार नाही. हेही लिहून द्यायला तयार आहे मी, तो संपणार नाही.
पण आडनाव ब्रँड नेम आहे की ना म्हणजे Raj thackeray किंवा असं ब्रँड नेम आपण पकडलं पाहिजे?
हे बघा, प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये आमच्या आजोबा, पहिला इम्पॅक्ट जर ज्याला आपण महाराष्ट्रावरती म्हटलं तर प्रबोधनकार ठाकरे, त्याच्यानंतरचा इम्पॅक्ट बघितला तर बाळासाहेब ठाकरे, त्याच्याबरोबरीने जर जाऊन समजा तुम्ही संगीतात बघितलं किंवा इतर क्षेत्रात तर माझ्या वडिलांचा श्रीकांत ठाकरे, त्याच्यानंतर माझा आहे, मी एक येतो, उद्धव एक येतो. आता प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअलचं येतातच, पण शेवटी सरनेम असतंच, आडनाव असतंच. आणि ती गोष्ट मला असं वाटतं की ती आडनाव ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.